आज आपण भेंडीच्या भाजीचा एक असा प्रकार पाहणार आहोत की जो तुम्ही टिफिनला दिलात ना तर टिफिन रिकामा होऊनच घरी येणार. तर त्यासाठी पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे. त्यानंतर हे पहा अशा पद्धतीने कट करून घ्यायची. तर इथे मी उभ्या स्लाइसमध्ये हे कट करून घेते. सगळी भेंडी अशाच पद्धतीने कट करून घेतलेली आहे. एका कढईमध्ये चमचाभर तेल टाकायचं आणि हाय फ्लेमवर भेंडी तीन ते चार मिनिटं चांगली अशी भाजून घ्यायची, म्हणजे भेंडीची भाजी अजिबात चिकट होत नाही. त्यानंतर एका कढईमध्ये मोठा चमचा तेल घालून त्यामध्ये जिरं मोहरी घालायची आहे. त्यानंतर त्यामध्ये सहा ते सात लसणाचे पाकळ्या कट करून घातलेल्या आहेत. कढीपत्त्याची पाने घालायची, हलकंसं परतून घ्यायचं, भाजलेली भेंडी घालायची, चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर त्यामध्ये लाल तिखट, धनेजिरे पूड, गरम मसाला, तुम्हाला हवे ते मसाले घालायचे, शेंगदाण्याचा कूट घालायचा, चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. झाकण ठेवून एक पाच मिनटं लो गॅसवर चांगले वाफवून घ्यायचे. इथे आपली चमचमीत अशी लसुणी भेंडी तयार होते. टिफिनला दिलीत ना तर फस्त होऊनच घरी येणार. वरून मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि मस्तपैकी चपाती भाकरीसोबत एन्जॉय करायचं. मग वाट कसली पाहताय, फॉलो करा आणि लाईक करा.